नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी छत्रपती शिवाजी महाराजांची स्वाक्षरी पाहिली आहे का? पुण्यात असा एक पुतळा आहे की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची स्वाक्षरी असलेले सुंदर शिल्प बसविण्यात आले आहे. चला पाहूया आणि माहिती घेऊया. इसवी सन अठराशे चाळीसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीने पुण्यात गोळीबार मैदान तयार केले आणि फायरिंग रेंज उभारली. पुढे या चौकाचे नामकरण गोळीबार मैदान चौक असे करण्यात आले आणि या चौकात pune कॅन्टोन्मेंट बोर्डाने सन दोन हजार अठरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला. नुकतेच दोन हजार चोवीसला चौथऱ्याचे नूतनीकरण करण्यात आले. या पुतळ्याच्या चौथऱ्याच्या समोरच्या बाजूला राजमुद्रा आहे. महत्त्वाचे म्हणजे दोन्ही बाजूला महाराजांची मोडी लिपीतील स्वाक्षरी असलेले सुंदर शिल्पही बसवण्यात आले आहे. ही स्वाक्षरी म्हणजे महाराजांना अनेक भाषांचे ज्ञान अवगत होते हे दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न pune कॅन्टोन्मेंट बोर्डाने केला आहे. आणि त्यामुळेच आपणास या ठिकाणी महाराजांची स्वाक्षरीचे सुंदर शिल्प पाहायला मिळते. हे आपले भाग्यच म्हणावे लागेल. जय शिवराय.